अंबाजोगाई शहरातील पुरातन विहिरीचे प्रकरण तापू लागले. उपोषणकर्त्याची प्रकृती खालावू लागली. नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्याच्या हक्काचे व्यासपीठ. अंबाजोगाई शहरातील नवा मोंढा रोडवर असलेल्या महाराष्ट्र बँकेशेजारी असलेली पुरातन विहीर शहरातील काही धनदांडग्यांनी नगर परिषदेच्या काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून बुजवली आणि त्यावर व्यावसायिक उद्देशाने दोन गाळ्यांची उभारणी केली. या गाळ्याच्या माध्यमातून नगर परिषदेस उत्पन्नाचा स्रोत निर्माण झालेला असला तरीही पुरातन विहीर न बुजवता जतन करावयास हवी होती, अशा प्रकारचे मत शहरवासियाकडून व्यक्त होताना दिसून येत होते. याच मुद्द्याला धरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटासह विविध विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन मागील काही महिन्यापासून अंबाजोगाई शहरात आंदोलनात्मक पवित्रा घेतलेला असून यासाठी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना विरोधक वारंवार धारेवर धरताना दिसून येत आहेत. विरोधक सदरील गाळे काढून टाकण्यात यावे व पुरातन विहीर पुनश्च उत्खनन करावी या मुद्द्यावर ठाम असून लोक जनशक्ती पार्टीचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष राजेश वावळे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे युवा बीड जिल्हा अध्यक्ष अशोक बन्सी काळे हे मागील 6 दिवसापासून येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले असून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावताना दिसून येत आहे. आज उपोषणस्थळी जाऊन MIMचे शेख रमीज सर यांनी त्यांची भेट घेऊन आपण सोबत असल्याचा विश्वास दिला. Zunjar Newsसाठी मी प्रांजली अंबेकर, अंबाजोगाई.
त्या दिवशी आपल्याकडे बजरंग सोनवणे खासदार आले होते, त्याबद्दल काय माहिती?
माननीय श्री बजरंग बाप्पा सोनवणे यांनी नगर प्रशासनाला ताकद देऊन सांगितलं की 4 दिवसाच्या आत निर्णय घ्या, अन्यथा मला उपोषणाला बसावं लागेल. आणि आपल्या संबंधित नगर परिषदच्या CO यांना पूर्वकल्पना असूनसुद्धा त्यांनी उपोषणस्थळी खासदार आले असता भेट दिलेली नाही. त्यांनी जाणून बुजून टाळाटाळ करत आहेत.
आता तुमची मागणी काय आहे?
आमच्या मागण्या 3च आहेत. संबंधित विहीर पुनर्जीवित झाली पाहिजे, ते ऐतिहासिक विहीर आहे. संबंधित ज्यांना अतिक्रमण केलं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ते अतिक्रमण काढलं पाहिजे. आणि ज्या अधिकाऱ्यानं त्यांना तिथं बसवलं, जी विहीर बुजवली, त्यांचं ॲग्रीमेंट ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ते प्रशासकीय पूर्ण अधिकारी भ्रष्ट आहेत, पूर्ण संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, एवढीच मागणी.
आज अंबाजोगाई शहर के अंदर में जहाँ पर लोक जनशक्ति पक्ष के बीड़ जिला के अध्यक्ष अशोक काळे साहब जो है पिछले 6 दिन से यहाँ पर नगर परिषद अंबाजोगाई शहर के अंदर में चल रहे जो गैर कानूनी तरीके से जो एक जो बावड़ी जिसको वीर कहा जाता है, ये कुआं है अंबाजोगाई शहर के अंदर में था, जो निज़ामकालीन और पुरातत्व विभाग के अंडर में आता था और महाराष्ट्र बैंक के अख्तियार में वो कुआं चलता था। लेकिन 1971 में जब बैंक को जब वो ज़मीन जब दी गई थी तब उसके अंदर में ये लिखा गया था कि ये जगह, ये जो कुआं है, ये कुआं नगर पालिका को नहीं बल्कि अंबाजोगाई शहर के लोगों के पीने के पानी के लिए दान किया गया है। उस कुएं के ऊपर नगर परिषद प्रशासन ने अनाधिकृत तरीके से कब्जा किया हुआ है। यहाँ तक कि सिर्फ कब्जा नहीं किया बल्कि नगर परिषद प्रशासन ने उसको कॉन्ट्रैक्ट और लीज बेसिस के ऊपर अनाधिकृत तौर पर कुछ इंसानों को दे रखा है और ये बिल्कुल गैर कानूनी है। आज लोक जनशक्ति पक्ष की ओर से चल रहे इस आंदोलन की तरफ इतना गैर कानूनी काम करने के बावजूद भी आज नगर पालिका प्रशासन जो है वो संवेदनहीनता दिखा रहा है। आखिर को हम ये पूछना चाह रहे हैं कि अंबाजोगाई शहर के कर्तव्यदक्ष नगर परिषद के सीओ साहिबा आज किसके दबाव के अंदर में ये अतिक्रमण कर रहे हैं? नगर परिषद साहिबा आखिर इतने संवेदनहीन क्यों बन चुके हैं कि उनको एक इंसान जो 6 दिन से बगैर खाने पीने के यहाँ पर समाज हित में पड़ा हुआ है, उसके तरफ देखने का ध्यान, उसके तरफ देखने की नज़र आज नगर परिषद प्रशासन की आज नहीं आ रही है। तो इसके बारे में बेशक ये कहा जाता है कि अंबाजोगाई शहर के जो सत्ताधारी हैं, अंबाजोगाई शहर के जो सत्ताधारी हैं, इन सत्ताधारियों के दबाव के अंदर में नगर परिषद प्रशासन काम कर रहा है। और जो बंदा अशोक काळे यहाँ पर लोक जनशक्ति पक्ष का जो जिलाध्यक्ष है, जो मराठवाड़ा प्रदेश अध्यक्ष राजेश जी वावड़े और महासचिव महाराष्ट्र, इनके नेतृत्व में ये यहाँ पर आंदोलन चल रहा है, उसको हम ये मांग कर रहे हैं अंबाजोगाई शहर के तरफ से कि इस संवेदनहीनता को ख़त्म किया जाए, उस कुएं को अंबाजोगाई शहर के लिए बहाल किया जाए और उसके ऊपर जिन लोगों ने अतिक्रमण किया है उनके ऊपर गुना दाखिल करते हुए वो अतिक्रमण तुरंत हटाया जाए। इसके बाद अगर कुछ भी होता है तो नगर प्रशासन उसका जिम्मेदार होगा और वक्त पड़ने पर अंबाजोगाई शहर की आवाम जो है वो रास्ते पर आएगी, रोड पर आएगी और इसको तीव्र आंदोलन भी करने के को नकारा नहीं जा सकता।
अंबाजोगाई नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात आम्ही मागील 4 महिन्यापासून आंदोलन करत आहोत. सर्वप्रथम अंबाजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलं की महाराष्ट्र बँकेसमोरील जी पुरातत्व विभागाची विहीर आहे त्या विहिरीवर कब्जा करून काही लोकांना ती अनधिकृतपणे देण्यात आलेली आहे. त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्ही नगरपालिकेच्या CO यांनासुद्धा पत्र दिले. त्याच्या पुढचा टप्पा म्हणून आम्ही जिल्हाधिकारी बीड यांना ही एक पत्र दिले. त्याच्या पुढचा टप्पा आयुक्त कार्यालय औरंगाबाद यांनासुद्धा पत्र दिले.
तेवढे पत्र देऊनसुद्धा जर प्रशासन हे निगरगट्ट झालेलं असेल तर आम्हाला न्याय मागायचा कुठं? त्यामुळे अंबेजोगाई शहरात मोठ्या प्रमाणात एक आंदोलन छेडण्यात आलं. ते आंदोलन म्हणजे भीक मागो आंदोलन. त्या आंदोलनामध्ये जवळपास 15,525 रुपये जमा झाले. ती रक्कम आम्ही नगरपालिकेला भीक मागून त्यांच्या स्वाधीन केली व त्या 15,525 रुपयामध्ये तुम्ही बुजवलेली विहीर पुनर्जीवित करा म्हणून निवेदन दिले. तरीही प्रशासनाचे डोळे उघडत नाही आहेत. त्याचा शेवटचा भाग म्हणून लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने आमरण उपोषणाला बसलो. आज सहावा दिवस असताना सुद्धा प्रशासन कसलीच दखल घ्यायला तयार नाही. म्हणजे यामागे नक्कीच कोणती तरी मोठी शक्ती आहे. आम्हाला त्या शक्तीबद्दल काही बोलायचं नाही किंवा काही त्यांच्याबद्दल नाही, पण जे अंबेजोगाई शहरातली पुरातत्व विभागाची विहीर होती ती पुनर्जीवित झाली पाहिजे आणि ती झाल्याशिवाय लोकजनशक्ती पार्टीचं आंदोलन थांबणार नाही.